नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या साथ पुस्तकांची या मराठी यूट्यूब वाहिनीवर. मंडळी, तुम्हाला कधी वाटलंय का की तुम्ही चालताय एका अशा मार्गावर जिथून परत फिरणंच तुमच्यासाठी सगळ्यात मोठं यश ठरू शकतं? हो, आजचा आपला विषय आहे U-TURN. U-TURN एका छोट्या पण जीवन बदलून टाकणाऱ्या गोष्टींसाठी. U-TURN जीवनातला एक असा क्षण जो माणसाला बदलतो, वाचवतो आणि नव्या दिशेने पुढे नेत असतो. U-TURN मागे वळण्याचं धाडस, पुढे जाण्याची नव्या सुरुवातीची खूण. आपल्या आयुष्यात अनेक वाटा, अनेक रस्ते आणि अनेक निर्णय असतात. काही योग्य, काही चुकलेले, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे चुकीच्या दिशेने चालतो आहोत हे कळल्यावर U-TURN घेण्याचे धाडस ठेवणं. हा U-TURN फक्त रस्त्यावरचा साईनबोर्ड नाही किंवा फक्त वाहतुकीचा नियम नाही. तो आपल्या आयुष्याचा दिशादर्शक आणि घडवणाऱ्या बदलांचा प्रतीक असतो. अनेकदा आपण चुकीच्या मार्गावर जातो आणि परत फिरण्यासाठी धाडस लागते. यालाच आपण U-TURN म्हणतो. जीवनात असा क्षण येतो जेव्हा थांबून विचार करण्याची वेळ येते, आपण योग्य दिशेने जात आहोत का? U-TURN म्हणजे काय? चूक मान्य करण्याची प्रामाणिकता, चुकीच्या मार्गावरून योग्य दिशेने परतण्याचा मार्ग, स्वतःसाठी योग्य जीवन निवडण्याची तयारी, स्वतःमध्ये बदल स्वीकारण्याची तयारी, स्वतःकडे नव्याने पाहणे. बहुतेक लोकांना वाटतं की U-TURN म्हणजे हार, पण खरं काय आहे? U-TURN म्हणजे पराभव नाही, ती तुमच्या विजयाची सुरुवात असते. कधी कधी मागे वळून पाहणं म्हणजे हार नाही, तर शहाणपण असतं. जीवनात U-TURN का आवश्यक असतो? काही वेळा आपण चुकीच्या नात्यात गुरफटतो, चुकीचे निर्णय घेतो, चुकीच्या सवयी लागतात. हे सर्व आपल्या भविष्यावर सावली टाकतात. त्यामुळे वेळीच U-TURN घेणे आवश्यक आहे. U-TURN कधी घ्यावा? जेव्हा मन वारंवार सांगतं, थांब, हे तुझं नाही, हे बरोबर नाही, हे चांगले नाही. जेव्हा घेतलेला निर्णय तुम्हाला थकवतो पण आनंद देत नाही. फायद्यापेक्षा नुकसान जास्त वाटते. जेव्हा मन सतत संकेत देत असते, जिथे तुमची किंमत कमी होते तिथून U-TURN घेणं हेच सर्वात मोठं यश असते. जेव्हा समोरचा मार्ग तुम्हाला कुठेच नेत नाही असं वाटतं. U-TURN घेतल्यावर काय बदलतं? मन हलकं होतं, नवीन शक्यता दिसू लागतात, दृष्टिकोन बदलतो, शांतता आणि स्पष्टता मिळते. नवे मार्ग, नवी संधी, नवे लोक भेटतात. स्वतःवरचा विश्वास परत मिळतो. आणि सर्वात महत्त्वाचं, चुकीच्या मार्गावर वेळ वाया घालवणं थांबतं. समाजाची भीती आणि बदलाचे धाडस. समाज काय म्हणेल? लोक काय म्हणतील? मी चुकीचा तर ठरणार नाही ना? परत सुरुवात करू शकतो का? ही सगळ्यात मोठी भीती. पण समाज तुमचं आयुष्य जगत नाही. तुमचा त्रास, तुमचा संघर्ष, तुमची स्वप्न सगळं तुमचंच आहे. म्हणूनच तुमच्या आयुष्याच्या स्टिअरिंगवर इतरांच्या मतांचा ताबा ठेवू नका. तुमचा मार्ग तुम्हालाच ठरवायचा असतो. तुमचा U-TURN इतरांना कधीच समजणार नाही. लोकांच्या बोलण्याने तुमचा मार्ग कधीच बदलू नका. U-TURN कसा घ्यावा? थांबा आणि स्वतःशी संवाद सुरू करा. तुमची चूक स्वीकारा. तुम्हाला खरंच काय हवे आहे ते ठरवा. बद लहान बदलांनी सुरुवात करा. घाई करू नका. सुरुवात हळूवार असली तरी दिशा योग्य असावी. स्वतःशी प्रामाणिक राहा. स्वतःवर विश्वास ठेवा, तुम्ही करू शकता. भीतीऐवजी विश्वास निवडा. तर मंडळी, आजच्या U-TURN या विषयावर आधारित मी एक छोटी गोष्ट सांगते, नीट ऐका. अर्णव नावाचा एक तरुण, त्याच्या आयुष्यातही असा एक क्षण आला होता, एक U-TURN घेण्याचा. अर्णव एका मोठ्या कॉर्पोरेट कंपनीमध्ये काम करत असतो. त्याचं पगाराचं पॅकेजही मोठं होतं. ऑफिसचं एन्व्हायरमेंट एकदम हायफाय होतं. परंतु त्याचं मन आनंदी नव्हतं. त्याच्यात प्रसन्नता राहिली नव्हती. रोज रोजचा तोच तोच दिनक्रम तो जगत होता. एकदा काय झालं, ऑफिसच्या कामाच्या ताणामुळे खूप थकला होता. त्याची चिडचिड होऊ लागली.
त्याला त्या सगळ्याचा कंटाळा आला होता. त्यामुळे तो ऑफिसमधून हाफ डे घेऊन निघाला. रस्त्यावर सिग्नलजवळ उभा असताना त्याचं लक्ष समोरच्या U-TURN बोर्डाकडे गेलं. त्या बोर्डावर नजर गेल्याक्षणी त्याच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला. मागे फिरणं म्हणजे पराभव असतो का? तर नाही. कधीकधी मागे फिरणं म्हणजे पराभव नसतो, तर योग्य दिशेची सुरुवात असते. घरी आल्यावर त्याच्या मनामध्ये त्याच विचारांची वादळं सुरू होती. त्याने स्वतःला एक प्रश्न केला, मी खरंच मला हवं ते जगतोय का? तर त्याचं उत्तर एकच होतं, नाही. काही दिवस अर्णवने त्याला पडलेल्या प्रश्नांवर विचारमंथन केले आणि एक धाडसी निर्णय घेतला. त्याला फोटोग्राफी करायला खूप आवडत होतं. त्यात त्याला खूप आनंद मिळायचा, खूप प्रसन्न वाटायचं. त्याने फोटोग्राफी क्षेत्रात करिअर सुरू करायचं असं पक्कं ठरवलं. सगळ्यांनी सुरुवातीला त्याला वेड्यात काढलं. म्हणू लागले की तुला वेड लागले का? एवढ्या मोठ्या कॉर्पोरेट कंपनीमधला चांगला जॉब, मोठ्या पगाराचं पॅकेज हे सारं सोडून भलत्याच कुठल्या दुसऱ्या क्षेत्रात जाण्याचा त्याचा निर्णय कोणालाच पटला नव्हता. परंतु अर्णवने आपल्या मनाशी पक्कं ठरवलं होतं की मला माझ्या स्वप्नपूर्तीसाठी U-TURN घेतलाच पाहिजे. अर्णवने फोटोग्राफी करण्यास सुरुवात केली. त्याची फोटोग्राफी एवढी चांगली होती की त्याचे फोटो सोशल मीडियावर लोकप्रिय होऊ लागले. अनेक कार्यक्रमांचे फोटोशूटचे काम त्याला मिळू लागले. त्याची मेहनत, त्याचा उत्साह, त्याची नजर आणि त्याचे धाडस लोकांना दिसू लागले. काही महिन्यातच त्याने स्वतःचं असं छोटं फोटो स्टुडिओ सुरू केलं. आज तो आनंदाने म्हणतो, मी माझ्या स्वप्नपूर्तीसाठी घेतलेला U-TURN योग्य होता. त्या यू-टर्नमुळेच मला माझं खरं जीवन मिळालं. यातून आपल्याला काय समजते? U-TURN म्हणजे मागे जाणं नाही, तर योग्य प्रवासाचा शुभारंभ असतो. एक चुकीची दिशा तुमचं आयुष्य ठरवत नाही, पण योग्य वेळी घेतलेला U-TURN तुमचं भविष्य बदलू शकतो.
तुम्ही आयुष्यात कधी U-TURN घेतलाय का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमचा अनुभव दुसऱ्याला नवा मार्ग दाखवू शकतो. जर हा विषय तुमच्या मनाला भिडला असेल तर लाईक करा आणि अजून अशाच प्रेरणादायी विषयासाठी साथ पुस्तकांची या चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया नवीन विषयासोबत. धन्यवाद.